पूर्वी smallpox नावाचा रोग व्हायचा. त्याला सोप्या भाषेत आपण म्हणायचो देवीचा रोग झाला. चेचक किंवा ताप आला की शीतला मातेचा प्रकोप झाला असं लोक म्हणायची. मानवी शरीरात घडणाऱ्या कुठल्याही बदलाला दैवी शक्तीच कारणीभूत असतात असा समज भारतात पूर्वी होता. कुठल्या गावात कुठलाही साथीचा रोग आला की त्या गावावरती देवी कोपली म्हणून लोक भीतीत जगायची. याचप्रमाणे शीतला मातेची एक कथा सांगितली जाते. शीतला माता म्हणजे दुर्गा देवीचा अवतार समजली जाते. या देवीच्या एका हातात झाडू आणि दुसऱ्या हातात थंड पाण्याचा कलश असतो. तिचं वाहन म्हणजे गाढव. जेव्हा एखाद्यावरती शीतला मातेचा प्रकोप होतो त्यावेळेस शीतला माता स्वतःच त्या व्यक्तीच्या अंगात शिरून आपल्या उजव्या हातात असलेल्या झाडूने ही माता लोकांना आजारी पडते. त्या व्यक्तीवरील प्रकोप शांत झाला की दुसऱ्या हातातील थंड पाण्याच्या कलशाचं पाणी टाकून त्या शरीराला थंड करते आणि आजारातनं बरं करते असा समज होता. यामुळे व्हायचं काय की शीतला माताच आजारी व्यक्तीच्या अंगात संचार करत आहे, त्यामुळं या रोगावर वैद्यकीय उपचार घेणं म्हणजे असं पाप मानलं जात होतं. या सगळ्या समजुतींमुळं या रोगांना देवीचा आजार असं म्हटलं जात असायचं. साथीच्या आजारावर रुग्णाच्या शरीरात मोठ्या प्रमाणात उष्णता असते. ही उष्णता कमी होण्यासाठी रुग्णाच्या शरीराला थंडाव्याची आवश्यकता असते. अजूनही बरं होण्यासाठी ग्रामीण भागात अनेक जण शीतला मातेची पूजा करतात. या प्रकोपातनं वाचण्यासाठी आणि आजारांपासून मुक्त होण्यासाठी शीतला मातेच्या पूजेसाठी शीतला सप्तमी नावाचा एक सणही साजरा केला जातो. या सणाच्या दिवशी लोक घरात अन्न शिजवत नाहीत. आदल्या दिवशी जे अन्न बनवलेलं असतं तेच हे दुसऱ्या दिवशी खातात. तुमच्या गावातही हे तुम्ही अनुभवलंय का? कमेंट करून नक्की सांगा.